गोपाळचावडी भागात एक बिबट्या फिरत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. हडको जवळील गोपाळचावडी भागातील पॉवर हाऊसच्या जागेत एक बिबट्या फिरत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. गोपाळचावडी आणि सिडको हडको परिसरात हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत वनविभागाला माहिती दिल्यानंतर वनविभागाने तिथे जाऊन पाहणी केली. पायांच्या ठशांची पाहणी केली असता हे बिबट्याचे ठसे नसून रानमांजराचे ठसे असल्याचे वनविभागाने स्पष्ट केले.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे पीसीएमबी क्लासेस. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेईई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.